सातारापासून जवळच निसर्गाच्या सानिध्यामध्ये वसलेल्या येवतेश्वर. येवतेश्वर म्हणजे येवती, येवती म्हणजे बांबू, बांबूच्या झुडप्यामध्ये तयार झालेले येवतेश्वर मंदिर. ही पाहत आहात तुम्ही निसर्गाची लयलूट असे हिमदृश्य जाताना तो मला मोहक करून दाखवते. पायथ्याशी असलेले महाधार तळे आणि हिरवेगार डोंगर, पावसाची रिमझिम, निसर्गामध्ये ढगांची धुक्यांची भुरळ पडणारा हा निसर्ग आपल्याला आल्हाददायक करतो. हे महाधार तळे जे उंचावरून आपल्याला मोहक दृश्य निसर्गमय रम्य पाहायला मिळते. सुंदर असं गाव आणि त्याच्यात भाताची लागण केलेली असे सुंदर असा धबधबा तुम्हाला अनुभवायला मिळतो की तिथे, जेणेकरून आपल्याला एक आल्हाददायक वातावरण निर्माण होते. आणि हे आहे येवतेश्वराचा प्रवेशद्वार, श्री क्षेत्र येवतेश्वर महाप्रवेशद्वार, मंदिरासाठी जाण्यासाठी मार्ग. आणि ते उंच शिखरावर च्या बाजूने गोल घुमट असून येवतेश्वराला आत जातासाठी प्रवेशद्वाराच्या बाजूलाच आपल्याला फळे, फुले, नारळ, बेलपत्रे आणि विविध प्रकारच्या वस्तू, खाद्यपदार्थ वगैरे विक्रीसाठी मांडलेले आहेत, जे देवाच्या ला आवश्यक आहे अशी सामुग्री आपल्याला इथं बघायला भेट आहे. अशाच पद्धतीचे टोपली तयार केली जात आहे आणि विशिष्ट म्हणजे गंध लावून भाविकांचे हे केलं जातं. हा आहे येवतेश्वरांचा पूर्ण देवालय. देवालयाच्या बाजूला मस्तपैकी आणि ही आपल्याला पाहायला भेटते भाविक पूजा करताना देवाची रुद्राने झाकलेली शंकराची पिंड आपल्याला हे पाहायला भेटत आहे.
येवतेश्वर हे देवस्थान महादेवाचं मंदिर आहे आणि त्या मंदिराचे पुजारी आम्ही. माझं नाव जनार्दन तुकाराम पवार. आमचे भाऊकी म्हणजे गुरव समाज इथं जवळजवळ 17-18 घरे आहेत.
आणि दर सोमवारी पहाटे 3च्या सुरुवातीला अभिषेकाला सुरुवात होते. भाविक भरपूर प्रमाणात असते. आरती 5ला होते आणि नंतर हे देवाला येणारे भाविक लाईन धरून आपल्या देवाचं दर्शन घेतात. आणि वैशिष्ट्य असं की इथं नवसाला पावणारं देवस्थान आहे येवतेश्वर. भाविक लांबून येतात, बडोदा, हैदराबाद त्यापासून इतक्या लांबून देवाला माणसं इथे येतात. त्याची पार्श्वभूमी अशी आहे की पूर्वी एक कीड नावाचा सरदार होता. त्या सरदाराच्या पासून त्या शिकारीला आल्यानंतर त्याला कुठेही शिकार सापडली नाही आणि व्याकुळ झालेल्या अवस्थेत असल्यामुळं तो एका ह्या देवस्थानाच्या बाजूच्या पाठीमागे बांबूची झाडं भरपूर होती. त्या बांबूच्या झाडाच्या खाली एक गाईच्या खोरात त्याला थोडं पाणी सापडलं. त्याला घेता येईना म्हणून त्यांनी शेला, अंगावरचा शेला काढून त्यात बुडवून आपले शरीराला तोंडावरून हातापायावरून फिरवलं आणि त्याला जरा म्हणजे ताण लागलेली, पाणी पिण्याचा मार्गच नाही म्हणून त्यांना आपल्या शरीरावरून फिरवलं. तर त्याला शांतता झाली त्याच्या अंगाची सगळ्या लाही लाही होत असताना तो. आणि संध्याकाळी तो निघून गेल्यानंतर त्याला दृष्टांत दिलं त्यांनी, रात्री दृष्टांत दिलं झोपेत. दिल्यानंतर त्यांना सांगितलं की मी तुम्हाला ज्या ठिकाणी गाईच्या खोरात पाणी सापडलं त्या खोराच्या पूर्वेस मी 200 फुटावर माझं स्थान आहे, माझा जीर्ण उद्धार कर. त्यापासून ते हे तयार झालेलं आहे. आणि नवसाला म्हणजे जे काही बोलतील लोक, मागतील त्याप्रमाणे त्यांचं होतं, नवस मिळतो. भाविक येऊन नवस फेडून सुद्धा जातात ते. बस. हा, त्या म्हणजे ज्या तळ पाण्याचं आहे त्या पाण्याला किंवा त्या तळ्याला ऋषिकेश असं म्हणतात. पूर्वीपासून म्हणजे त्या पाण्यातून एखाद्याच्या अंगावर काही उठलं असेल तर त्या पाण्यापासून त्याची निवृत्ती होते, म्हणजे अंग त्याचं स्वच्छ होतं. कुणाला नायटे किंवा असं काही उठलं असेल तर ते कमी होतं त्या पाण्यापासून.
च्या प्रांगणात शेजारी देवीची मूर्ती आपल्याला पाहायला भेटत आहे. सुंदर असं त्याचं रूप आपल्याला मोहक करून दाखवतं. येवतेश्वराच्या आजूबाजूला लागलेली रांग आपल्याला पाहायला भेटते.
चांगलं दर्शन झाले आणि सगळ्या चांगल्या मंदिरामध्ये इथं आम्ही आलेलो आहे. हे पहिल्या सोमवारच्या या सोमवार दिनी आम्ही श्रावणाच्या पहिल्या सगळ्या सर्वांचे मी इथं अभिनंदन करतो.
त्याचबरोबर येवतेश्वराच्या समोरील गणपतीचं देवस्थान आणि परत येवतेश्वरांची ही वरून घेतलेले हिमदृश्य आपल्याला डोळ्याला मोहक करून सोडून जाते. वाऱ्यांचा सुळसुळाट असून त्याच्यावर एक मारुतीचं मंदिर सुद्धा पाहायला भेटत आहे.